हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आधी तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. मकर संक्रांती म्हटलं की सुवासिनींचा सण. या सणाची सुवासिनी आतुरतेने वाट बघत असतात आणि मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. तसंच आज मी पण छान रेडी होऊन निघाली आहे वाण देण्यासाठी. आमच्या सोसायटीच्या मंदिरातच आम्ही सगळ्याजणी आज वाण देणार आहे आणि तुम्ही बघा किती छान सर्व रेडी होऊन आले आहेत.
थांब आता, तशीच बस. सीतेचा वंसा, रामाचा वंसा आला नगरात, घ्या पदरात, घेते नार कोणाची?
सुहासरावांची.
आरती सृष्टी येणार आहे ना? अगं, विचारायचं नाही, डबल डबल लावलं तरी चालतंय.
अगं, व्हिडिओ काढते मी.
बरं, आम्ही व्हिडिओ साठी नुसतं असं करायला तयार आहे. इकडे बघ, इकडे बघ.
थांबा ते. घरी नाही बनवले.
कॉमेडी व्हिडिओ झाला. अरे वा.
घरी दुसरा बनवला.
तरी पण वा.
घे धनश्री.
आओ, आओ.
पिंक वाला गुलाल लाना भूल गया. आपके पास है क्या पिंक?
ठीक है, ठीक है.